बोटावरची लावलेली शाई तात्काळ ताबडतोब का पुसली गेली यावेळी, हा सुद्धा एक संशयाचा मुद्दा आहे. याच्यावर आरोप प्रत्यारोप होत राहतील, परंतु आपण या दोन मुद्द्यावर प्रा- प्रामुख्याने चर्चा करणार आहोत. एक पैशाचा वापर आणि दुसरं बोटावर लावलेली जी शाई आहे त्या बाबतीत आपल्याला चर्चा करायची आहे. आणि तिसरा आपल्याला मुद्दा समजून घ्यायचा आहे की प्रभाग रचनेमुळे, प्रभाग रचना पहिल्यांदा प्रभाग रचनेमध्ये मतदारांचा जो गोंधळ उडालेला आहे, मतदान केंद्रावर गेल्यानंतर कुठल्याही प्रकारच्या सूचना आधी दिलेल्या नसल्याने मतदान करताना उमेदवारांना उमेदवारांना आणि अक्षरशः उमेदवारांना सुद्धा आणि मतदारांना सुद्धा अडचणी आलेल्या आहेत. त्याची आपल्याकडे काही उदाहरणं आहेत, ती पण आपण समजून घेणार आहोत की प्रभाग रचनेमुळं मतदारांचा गोंधळ कसा उडाला. त्यामुळे आपल्याला तीन विषयावर चर्चा करायची आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे की पैशाचा वापर कसा झाला, शाईचं प्रकरण नेमकं काय आहे आणि प्रभाग रचनेमुळं काय गोंधळ उडालेला आहे. याबरोबरच मत प्रचाराची सांगता झाल्यानंतर सुद्धा सत्ताधारी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे शर्टच्या बटनांवर आपल्या कमळाचं चिन्ह लावून मतदान केंद्रात गेले, त्यांना कुणीही रोखलेलं नाही. त्यामुळं सत्तेचा किती गैरवापर केला जातो आहे हे प्रदेशाध्यक्षांनी स्वतःच दाखवून दिलेलं आहे. तोही मुद्दा आपल्याला जाता जाता सर्वात शेवटी चर्चा चर्चेला घ्यायचा आहे. नमस्कार, आपण News Yatra पाहायला सुरुवात केली. मी sanjay Warkad. आज आपण समजून घेणार आहोत राज्यभरातील महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये आज दिवसभरामध्ये काय काय घडलं. खरं म्हणजे कविवर्य फमू शिंदे सरांची एक कविता आहे. अगदी दोनच ओळीमध्ये कविवर्य फमू शिंदे यांनी लोकशाहीची खरं म्हणजे व्याख्या केलेली आहे असंच आपण म्हणूयात. बोटावरची शाई तेवढ्या पुरतीच लोकशाही असे त्यांनी दोन ओळीमध्ये लोकशाहीचं वर्णन केलेलं आहे. आज ही लोकशाही पुन्हा एकदा आपल्याला रस्त्या रस्त्यावरती, गल्ली गल्ली आणि चौका चौकामध्ये अक्षरशः विकली गेली आहे असं चित्र दिसलेलं आहे. राज्यातील बहुतांशी मतदार हा विकला गेला का, हा आज आपल्याला चर्चेचा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. निवडणुकीमध्ये पैशाचा जो वारेमाप वापर सुरू झालेला आहे त्याचं लोन आता ह्या महानगरपालिकांच्या निवडणुकांपर्यंत कसं पोहोचलं हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. पैसा कसा वाटला गेला, कुठं वाटला गेला आणि मतदारांनी पैसे घेऊन कसं मतदान केलं हे आपल्याला विषय समजून घ्यायचा आहे. दुसरा मुद्दा आज दिवसभरात घडला तो म्हणजे बोटावर लावली जाणारी जी शाई होती, ज्या शाईचा आपण कवितेतून उल्लेख केला, ती शाई लावल्याबरोबर पुसली जात होती असा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे यांनी केला. त्याशिवाय रुपाली चाकणकर Rashtrawadi काँग्रेस पक्षाच्या ज्या सरकारमध्ये सहभागी असलेल्या एका पक्षाच्या नेते आहेत त्यांनी सुद्धा हा आरोप केलेला आहे. त्यामुळं हा आरोप गंभीरतेने घेण्याची गरज आहे. आपण पहिल्यांदा सुरुवात करणार आहोत की पैशाचा जो वापर झालेला आहे त्या बाबतीमध्ये छत्रपती संभाजीनगरमधल्या नारेगाव भागामध्ये एका मतदान केंद्रावर कोऱ्या चिठ्ठ्यांसोबत पैसे वाटतानाचे काही व्हिडिओ बाहेर आलेले आहे. खरं म्हणजे राज्यभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जर आपण बघितलं तर पैसे घेतल्याशिवाय मतदान होत नाही, पैशाचा वापर वारेमाप वापर होतो, निवडणुका खर्चिक बनलेल्या आहे असं आपण रागाने बोलतो. आपण दोष देतो, पण आपण दोष कोणाला देतो? कारण शेवटी लोकशाहीमध्ये मतदार आपणच आहोत. आज एका पक्षाच्या उमेदवाराची भेट झाल्यानंतर एक लक्षात आलं की त्यांनी ज्या पद्धतीने समजावून सांगितलं तो खरं म्हणजे सत्ताधारी पक्षाचा उमेदवार आहे. वेळ प्रसंगी कदाचित पुढे मागे हे असे उमेदवार आहेत महानगरपालिकेच्या निवडणुकीतले की ते कॅमेऱ्यासमोर येऊन सुद्धा बोलायला कमी करणार नाही. आज आपण त्यांची नावं मुद्दाम घेणार नाही आहेत, कारण आज त्यांची नावं घेणं उचित ठरणार नाही. पण त्यांनी जे अनुभव सांगितले ते अंगावर काटा आणणारे आहेत. आपण प्रत्यक्ष उमेदवारांशी जी चर्चा केलेली आहे त्यांनी असं सांगितलं की साधारणपणे दुपारच्या नंतर अनेक ठिकाणी मतदारांना ज्या पद्धतीने सवय लावलेल्या गेलेल्या आहेत मागच्या निवडणुकीच्या वेळेस, त्या आता या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांच्या अंगलट आलेल्या आहेत. खरं म्हणजे आमदार आणि खासदारांच्या निवडणुकीमधला खर्च हा पक्षीय पातळीवर खर्च केला जातो. अनेकदा उमेदवार स्वतःच तो पैसे खर्च करायला तयार असतात. त्यामुळे जो अठरा वर्षाचा मुलगा पहिल्यांदा मतदान करायला बाहेर पडतो अशा लोकांनाच विधानसभेपासून आणि लोकसभेपासून दारूच्या पार्ट्या आणि जेवण खानावळी देण्याची जी परंपरा प्रथा सुरू केलेली आहे ती मागच्या सात आठ दिवसामध्ये याही निवडणुकीमध्ये सगळीकडे दिसलेली आहे. याविषयी उघड कोणी बोलत नाही, बोलायचं कसं असा सगळेजण विचार करत आहेत. पण ही लोकशाही मारण्याची, लोकशाहीची कत्तल करण्याची प्रक्रिया सर्वच राजकीय पक्षाने सुरू केलेली आहे. आपण अजिबात भारतीय जनता पक्ष किंवा सत्ताधारी पक्ष याला जबाबदार आहे असं आज तर या मुद्द्यापुरतं तरी मी अजिबात म्हणणार नाही, कारण आज लढाईच्या मैदानामध्ये उतरल्यानंतर साम दाम दंड भेद ही सगळ्या पक्षाच्या जे बलाढ्य उमेदवार होते, ज्यांच्याकडे पैसा होता, त्या सगळ्या लोकांनी पैशाचा वारेमाप वापर केलेला आहे. अर्थात मतदार सुद्धा त्यामध्ये सहभागी झालेले आहे. या लोकशाहीची शोकांतिका आहे. आपण छत्रपती संभाजीनगरच्या व्हिडिओची फक्त चर्चा करत आहोत, पण अशा पद्धतीने पैसे वाटप करण्याचे व्हिडिओ शक्यतो बाहेर येत नाही. मात्र उमेदवारांचा आणि त्या त्या मतदारसंघातील मतदारांचा शेवटचा रेट काय ठरला याच्यावर चर्चा चालू असतात. एक प्रकारे मला असं वाटतं की राज्यभरामध्ये जसं जुगाराचे अड्डे बंद होत नाही, मटक्याचे धंदे बंद होत नाही, त्याच पद्धतीने निवडणुकीमध्ये वापरला जाणारा पैसा सुद्धा बंद होईल का नाही हा आता आपल्याला चर्चा करण्याचा विषय आहे. आणि आता जर आपण आज महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दिवशी जर या विषयावर बोललो नाही तर या विषयावर बोलायचं कधी आणि बोलायचं कोणी आणि बोलायचं का नाही हा माझा आपल्या सर्वांना सवाल आहे. कदाचित अनेकांना हा व्हिडिओ बघताना तळपायाची आग मस्तकाला जात असेल, ज्यांनी स्वतः पैसे घेऊन मतदान केलं असेल त्यांना स्वतःची लाजही वाटत असेल किंवा माझा रागही येत असेल, आपल्याला त्याची पर्वा करायची नाही. मुद्दा असा आहे की लोकशाहीमध्ये या महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. या निवडणुका का घेतल्या जातात की लोकांच्या हातात कारभार असले पाहिजे, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकांचे जनतेचे प्रतिनिधी त्या सभागृहात गेले पाहिजे, त्यांचे जीवन मरणाचे डे अँड म्हणजे रोजच्या जगराटीमधले जे प्रश्न आहेत त्या त्या संबंधित असलेल्या या निवडणुका आहेत. आणि या निवडणुका त्यामुळे खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत ठेवणाऱ्या निवडणुका आहे असं एक फ्रेम आपण लोकशाहीची तयार केलेली आहे. मात्र या निवडणुकींचा अक्षरशः बाजार मांडला गेलेला आहे आणि यावर आपण आजच बोलायला पाहिजे, कारण आज बोलायचं नाही तर कधी बोलायचं. आम्ही आधी जो उल्लेख केलेला आहे सर्रास पैशांचा वापर झालेला आहे. सत्ताधारी पक्ष असेल, विरोधी पक्ष असतील, कमी अधिक प्रमाणात सर्वांनी या पैशांचा वापर केला आहे. त्यामुळं निवडणुकीचा निकाल अमुक भारतीय जनता पक्ष जिंकले म्हणून पैशाचा वापर केला असा आरोप करला केला ते राजकीय पक्ष करत असतील, आम्हाला पत्रकारांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही. सर्व पक्ष उतरले, ज्यांना ज्याच्याकडे जास्त पैसे होते, ज्याच्याकडे जास्त सत्ता होती त्यांनी जास्त तिचा वापर केला, हे कटू सत्य आहे. कदाचित उद्या ज्यांच्याकडे सत्ता आली तर त्यांनी असा वापर करायची नाही अशी शपथ घेऊन शपथपत्रावर लिहून द्यायला कोणी पक्ष तयार आहे का? हा आजच्या लोकशाहीकडनं लोकांनी खरं म्हणजे जे पैसे घेत नाही अशा लोकांनी हा प्रश्न विचारला पाहिजे. अनेक ठिकाणी आता माझ्या आजूबाजूच्या काही लोकांनी असं सांगितलं की अनेक दिवसांपासून घरकाम करणारे लोकसुद्धा कामाला येणं बंद झालेले आहे, कारण त्यांनी स्पष्ट सांगितले की आम्हाला सुट्ट्या द्या, आम्हाला इकडच्यापेक्षा तिकडे जास्त पैसे मिळतात आणि दोन तीन दिवस आम्ही जरा निवडणुकीमध्ये रममाण होणार आहोत. ही वस्तुस्थिती आहे. आपल्या घराघरामध्ये जे घडतं आहे ते आपण झाकून किती दिवस ठेवायचं याच्यावर आपल्याला बोलायला पाहिजे. त्यामुळं महानगरपालिकेमध्ये उद्या कोण जिंकेल कोण हारेल याच्यावर आपल्याला निकालावर राजकीय भाष्य करता येतील, अमुक करता येईल, पण हा समाज व्यवस्था जी खराब होत चाललेली आहे, नासत चाललेली आहे, तिच्यावर का बोलायचं नाही हा विषय आहे. निवडणुकीतील पैसा आजच्या काळीला कळीचा मुद्दा झालेला आहे आणि त्यामुळं काही जणांना असा प्रश्न पडलेला आहे निवडणुकीच्या मैदानात उतरल्यानंतर की आता हा पैसा आणायचा कुठून? आपण तर निवडणुकीच्या मैदानात कुठल्या तरी कारणानं उतरलो होतो, म्हणून आता ह्या मैदानात आल्यानंतर या मैदानाचे नियम कळायला लागले, खेळाचे नियम कळायला लागले. आणि इथं सगळ्यात शेवटी जो चालतो, सगळ्यात शेवटी मी याच्यासाठी सांगतो की आधी सगळ्या गोष्टी केलेल्या असतात, सभा घेतलेल्या असतात, प्रचार केलेले असतात, मोबाईलवर आपल्या उमेदवाराची सगळ्या गोष्टी करून झालेल्या असतात आणि मग सगळ्यात शेवटचा शेवटचा रामबाण उपाय काय असतो निवडणुकीमध्ये जिंकण्याचा, तर तो पैसा असतो असं मला वाटतं. त्यामुळे हा पैशाचा अतिरेकी वापर महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये झालेला आहे आणि लोकसभा विधानसभेच्या आमदारांनी खासदारांनी जी पैशांची चटक मतदारांना लावली त्याचं आता खापर जर आपण फोडलं, खरं म्हणजे हेच उमेदवार होते की जे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवारांचे पैसे मतदारांपर्यंत पोहोचवत होते, पण तेव्हा त्यांना पैसा बाहेरून मिळत होता. आता मात्र स्वतःच्या खिशातून पैसा टाकावा लागत आहे. काही ठिकाणी पक्षांनी पैसा दिला असेल, काही ठिकाणी दिला नसेल, त्याच्यावरही आपण जोपर्यंत ऑथेंटिक माहिती येत नाही तोपर्यंत बोलणार नाही, पण जशी जशी येईल त्याच्यावर आपण चर्चा करू. आणि याच्यावर मला असं वाटतं की लोकांनी सुद्धा बोलायला सुरुवात करायला पाहिजे, कारण जोपर्यंत लोक याविषयी विरोधात आवाज उठवणार नाही तोपर्यंत हे चित्र बंद होणार नाही. हे आजचं पूर्ण महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या थेट मैदानातून बाहेर जाऊन येऊन आम्ही जे बघितलं ते जे दिसलं ते बोलतो आहोत. दुसरा मुद्दा आपल्याला चर्चेला घ्यायचा आहे तो मुद्दा आहे की शाई पुसण्याचा मुद्दा. शाई पुसण्याचा मुद्दा याच निवडणुकीमध्ये कसा काय चर्चेला आला हा अत्यंत गंभीरपणे घेण्याचा मुद्दा आहे. लोकसभा विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा शाईचा वापर कशा पद्धतीने करायचा, डुप्लिकेट मतदान करताना कसं करायचं, आता मतदारांना ओळखपत्र दिलेलं आहे, त्याच्यावर वाद प्रतिविवाद प्रचंड होऊ शकतात की तुमचं ओळख पटल्याशिवाय तुम्हाला मतदान करता येत नाही, त्यामुळं शाई जरी पुसली तरी तुम्ही मतदान केंद्रात कसं जाणार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. अर्थात या जिथं मॅनेज बूथ मॅनेज झालेले असेल तिथं काय करायचं असं त्याला काउंटर प्रश्न पण होऊ शकतो मुळामध्ये. पण बा सगळ्यात आधी याच्यावर विचार करायचा की राज ठाकरेंसारख्या एका मोठ्या नेत्याने आरोप केला, रुपाली चाकणकरांचं आपण नाव घेतलं, त्या सत्तेमध्ये बसलेले आहेत, सत्ताधारी पक्षाचे ते भाग आहेत, त्यांनी हा आरोप केलेला आहे. एका ठिकाणी एकनाथ शिंदेच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्येच वाद झालेले आहेत. त्यामुळे ही निवडणूक खऱ्या अर्थाने कोणाला तोंड उघडून बोलण्याची जागा ठेवलेली नाही, हे लक्षात घ्या. एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते आणि भाजपचे कार्यकर्ते भांडण करतात तेव्हा विरोधी पक्ष त्याच्यामध्ये बिलकुल असत नाही. त्याच्यामुळं जे काही चाललेलं आहे ते सर्व सर्व सर्वसंमतीने चाललेलं आहे. जिथं जिथं आपल्याला मनी मसल पॉवर वापरता येईल, आपण नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा निलेश राणेंपासून सगळे प्रकरण बघितलेले आहे. त्याचं फक्त मी आठवण करून देतो आपल्याला, मागचा आता विचार करायचा नाही. मतदारांचं हे झालं की मागचं विसरून जायचं आणि पुढचं आजचं जे समोर आलं त्याला सामोरं जायचं. ही मतदारांची जी वृत्ती झालेली आहे ती या सगळ्या गोष्टी करणाऱ्याला जे बळ मिळत आहे ती त्याच्यातून निर्माण झालेली आहे. त्यामुळं मतदारांनी जागरूक होण्याची गरज आहे. आता महापालिकेनंतर जिल्हा परिषदेचा पण निवडणुका येणार आहे, त्याही असेच होतील असं आता बोललं जात आहे. मुद्दा असा आहे की शाहीच्या विषयावर आपण बोलत होतो, थोडंसं विषयांतर झालं पण ते आवश्यक होतं. शाहीच्या विषयावरती रुपाली चाकणकर, राज ठाकरेंनी आरोप केले, भाजपच्या आणि एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्यांमध्ये भांडणं झाली, हे पण आपण समजून घेतलं. शाहीचा मुद्दा याच वेळी का चर्चेला आला, हा सगळ्यात गो गंभीरपणे चर्चा करण्याचा मुद्दा आहे. आपण जसं म्हटलं की ओळखपत्र वगैरे असं सगळं असतं, म्हणजे शाही पुसण्याची गरज का भासली? इतक्या वेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या मतदान केंद्रावर शाही पुसण्याचे प्रात्यक्षिक का दाखवले गेले? आणि सर्वात आधी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की प्रचार संपल्यानंतर सुद्धा जो प्रचार विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या बाबतीमध्ये मी यामुळे म्हणणार आहे की भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांना लोकशाहीचे काही नियम माहिती आहे का? ते प्रदेशाध्यक्ष पदावर आहेत, ते एक पक्षाचे प्रमुख आहेत, त्यांचा त्यांच्या राज्यामध्ये त्यांच्या पक्षाचा मुख्यमंत्री बसलेला आहे, राज्याचा कारभार सांभाळण्याची जबाबदारी त्यांच्यावर. तुम्ही कमळाचं चिन्ह लावून मतदान केंद्रात जाताच कसं काय? तुम्हाला कोणीच काय काही विचारत नाही, निवडणूक आयोग काही विचारत नाही. त्या मतदान केंद्रामध्ये बसलेले कर्मचाऱ्यांनी का विचारलं नाही त्यांना? आणि त्यांना खरं म्हणजे कमळाचं चिन्ह बाहेर काढून या आणि मग मतदानाला या असं सांगायला पाहिजे होतं. त्यांना जर लोकशाही शिकवली असती तर बाकीच्या लोकांना ती कळली असती. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये आपण जबाबदार पदावर काम करणाऱ्या लोकांनी या सगळ्या गोष्टींची खबरदारी घ्यायलाच पाहिजे. आणि लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर सगळ्यांची जबाबदारी आहे. आता लोकशाही जिवंत आहे की नाही याच्यावर सुद्धा निवडणुकीच्या बाबतीमध्ये विचार करण्याची वेळ आलेली आहे. या सगळ्या विषयावर आपण उद्याच्या निकालावर पण चर्चा करणार आहोत. प्रदेशाध्यक्षांच्या सिम्बॉल लावण्याचा मुद्दा अत्यंत गंभीर आहे, त्याच्यामुळे मी त्याचा दोन तीन वेळेस उल्लेख केलेला आहे. त्याच्या बाबतीमध्ये विरोधी पक्षांनीच नाही तर त्यांच्या पक्षांनी सुद्धा भूमिका करायला पाहिजे. जाता जाता शेवटचा मुद्दा हा आहे की भारतीय जनता पक्ष हा निवडणूक आयोगाची एक शाखा आहे असं विरोधक आरोप करतो करतो आहे. विरोधकांनी आरोप केलेले आहे, पण वारंवार तसं का घडतं आहे याचा विचार भारतीय जनता पक्षांनी विशेषतः मुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी करण्याची गरज आहे. बोटावरची शाई पुसली जात आहे असा जर आरोप होत असेल तर त्याचं उत्तर देण्याची जबाबदारी ही निवडणूक आयोगाच्या आयुक्तांची आहे, ती जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची नाही. तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये तुमचा हस्तक्षेपही नाही, तुम्ही त्याच्यावर जबाबदारही नाही. तुम्ही येऊन स्वतः बोटाने का दाखवत बसले, बघा माझ्या बोटाची शाई पुसली गेली काय, माझ्या बोटाची. अहो लोक म्हणतायत, रुपाली चाकणकर म्हणतायत, तुम्ही रुपाली चाकणकरांना जाऊन बोट दाखवा ना ते, हे बघा माझ्या बोटाची शाई पुसली गेली नाही, तुम्हाला कसं काय वाटलं असं? तुम्ही एकत्र सत्तेमध्ये आहात, तुम्ही एकत्र बसून चर्चा करा. तुम्हाला ही सांगायची काही एक गरज नव्हती. त्यामुळं निवडणूक आयोगाने उत्तर द्यायचं आणि निवडणूक आयोगाने जे उत्तर दिलं ते भारतीय जनता पक्षाच्याच भाषेमध्ये की हे खोटं नॅरेटिव्ह पसरलं जात आहे असे निवडणूक आयोगाचे आयुक्त म्हणाले. आता हा नॅरेटिव्ह शब्द कोणी आणला महाराष्ट्रामध्ये? हा आणलेला आहे देवेंद्र फडणवीसांनी. म्हणजे देवेंद्र फडणवीसांची भाषा मुख्य निवडणूक आयुक्त बोलायला लागले की हा नॅरेटिव्ह खोटा नॅरेटिव्ह पसरायला लागले, त्याला देवेंद्र फडणवीसही साथ देत आहेत. तुमची याच्यामध्ये पडायची गरजच नाही. ज्या विरोधकांनी आरोप केले त्यांनी सिद्ध करायला पाहिजे, निवडणूक आयोगाने त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. अनेक मतदार केंद्रामध्ये गोंधळ उडालेला आहे. प्रभाग रचनेचा मुद्दा आहे, आपण त्याच्यावर शेवट करणार आहोत आजच्या चर्चेचा. प्रभाग रचनेमुळे अनेक ठिकाणी गोंधळ उडालेले आहे. परभणीमध्ये दीड वाजेवाजता आलेला मतदार हा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदान करू शकला नव्हता. म्हणजे साधारणपणे साडेतीन तास चार तास तो त्या मतदान केंद्रावर उभा आहे असं पर परभणीचे चित्र आहे. तीच गोष्ट छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. नारेगाव परिसरामध्ये लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. आमच्याकडे जी माहिती येत आहे अनेक ठिकाणी अजूनही रांगा लागलेल्या आहे. कदाचित अनेक ठिकाणी हे मतदान रात्री नऊ साडेनऊ दहा वाजेपर्यंत चालू शकतं, काही ठिकाणी बारा सुद्धा वाजू शकतात. ही अभूतपूर्व परिस्थिती कशामुळे निर्माण झाली की मतदान केंद्रात गेल्यानंतर चार ठिकाणी मतदान करायचं आहे पण एकाच मशीनवर दोन प्रभाग टाकलेले आहेत. अनेक ठिकाणी ते रंगाची संगती कळाली नाही मतदारांना, मतदारांचा काही गोंधळ झाला असेल, निवडणूक प्रक्रियेमध्ये प्रचंड गोंधळ झालेला आहे. त्यामुळे या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या खऱ्या अर्थाने एका जत्रेप्रमाणे झालेल्या आहे की निवडणूक होती का निवडणुकीची जत्रा होती असं सुद्धा चित्र अनेक ठिकाणी दिसलं. यावर आपल्याला उद्या सुद्धा सकाळी सात वाजेपासून न्यूज यात्रावर चर्चा करायची आहे. न्यूज यात्रावर आपण सगळे निकाल दाखवणार आहोत, पण या गंभीर विषयावर लोकांनी बोलायला पाहिजे. आणि लोक आता लोकशाही आपणच जिवंत ठेवतो, आपण जातो मतदान करतो, मतदानासाठी रांगा लावतो, त्याच्यामुळे हे सगळे लोक निवडून येतात आणि मग ते नगरसेवक होतात, आमदार होतात, खासदार होतात, मंत्री होतात, मुख्यमंत्री होतात. त्यामुळं आपलं काम फक्त मतदानापुरतं जाणं, आपल्याला गृहीत धरलं जातंय का याचा मतदारांनी विचार करण्याची गरज आहे. काही जण मतदानासाठी पैसे घेत असतील, काही जण प्रचार संपल्यानंतर सुद्धा प्रचार करत असतील, काही जण प्रदेशाध्यक्ष बूथमध्ये जात असतील कमळाचं चिन्ह लावून. या गोष्टी थांबवूनच लोकशाही सशक्त करता येईल. लोकशाहीवर अधिकार हा आपला आहे, आपण मतदार आहोत, आपण या देशाचे मालक आहोत, आपण मालक आहोत, आपण मालक आहोत या लोकशाहीचे आणि ते नो ते सेवक आहात. ही भावना ठेवून जर मतदार मैदानात उतरला आणि आपल्या बोटावरच्या शाईची जर ताकद दाखवली तर या लोकांची हिंमत होणार नाही असं मला वाटतं. माझ्यासारखं अनेकांना, लाखो लोकांना वाटतं, पण आपण करत काहीच नाही. ही या देशाची शोकांतिका झाली, निवडणूक प्रक्रियेची शोकांतिका झालेली आहे. या आजच्या महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या एकूण वातावरण जाणवायला लागलेलं आहे. उद्या सकाळी सात वाजेपासून सुद्धा आपण आमच्यासोबत अशाच राहा, आपण निकालांच्या अपडेट देणार आहोत, ताजे निकाल आपण आपल्यापर्यंत कळवणार आहोत. काय कुठं घडतं याच्यावरही बारीक लक्ष असणार आहोत. आणि ज्या पद्धतीने या निवडणुकांचं प्रदूषण झालेलं आहे, या निवडणुका ज्या पद्धतीने गढूळ होत चाललेलं आहे, त्याला अटकाव करण्यासाठी सजग नागरिकांनी आवाज उठवावा. आपल्याला काय वाटतं, या सगळ्या डोळ्याने उघड्या डोळ्याने आपण असंच बघाय बघित राहायचं का? यावर सुद्धा न्यूज यात्रावर आपण आपल्या कॉमेंट कराव्यात. आपल्या कॉमेंटवर सुद्धा आपण नक्की चर्चा करू. आपल्याला आलेल्या लोकांच्या व्यवस्थित कॉमेंट टाका. आपण नावानिशी कोणी काय म्हटलं याच्यावर सुद्धा एक शो करायचा आहे. फक्त प्रा प्रामाणिकपणे आपलं मत मांडा. आपल्या नावानिशी का ज्याला नाव डिक्लेअर करायचं नसेल त्यांना आपण तशी सुद्धा चर्चा करणार आहोत. पण ह्या या विषयावर आपण सतत बोलत राहणार आहोत. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.